अंबरनाथमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सदामामा पाटील प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबरनाथच्या मोतीराम पार्क परिसरातील राष्ट्रवादीच्या मध्यवर्ती कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. हळदी कुंकू समारंभाच्या माध्यमातून आलेल्या प्रत्येक महिलेचा तिळगुळ, भेटवस्तू आणि साडी देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष सदाशिव पाटील, महिला अध्यक्ष पूनम शेलार, माजी नगरसेवक सचिन पाटील, कबीर गायकवाड, धनंजय सुर्वे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.